असा प्रश्न मला विचारला की आज निवडणूक जाहीर झाल्यानंतरच ॲक्टिव्ह होतात. मूळ प्रश्नच तो आहे की ते निवडणूक आल्यानंतरच प्रगट होतात.
खासदार सोनवणे यांनी देखील त्यांची भेट घेतली.
पण अजून एक विषय, मी त्यांचं उत्तर दिलेलं आहे.
नाही नाही, ते
मी त्यांचा प्रश्न, त्यांचं उत्तर त्यांनी सांगितलं म्हणून ते सगळं
लोकसभेला तुतारीच्या उमेदवारासोबत त्यांनी प्रत्यक्ष पाठिंबा देऊन काम केलं, त्यामुळे लोकांचं म्हणणं आहे की ते तुतारीसोबत येऊन पुन्हा निवडणूक लढवतील असं देखील बोललं जाते. मात्र तुम्ही रनिंग आमदार आहात तिथला.
नाही. या
आणि त्यालाच लागून भैया खासदार सोनवणे यांनी देखील त्यांची पुणे येथे भेट घेतली.
हे बघा, जेव्हा मला
त्याला जोडून पक्षाचे जिल्हाध्यक्ष पण आहेत, आमदार म्हणून नाही, पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून भूमिका तुमची.
नाही नाही पहिले एक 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 उत्तर देणं मला वाटतं बरोबर आहे. हे बघा, उमेदवार म्हणून बजरंग बाप्पा फिरत असताना किंवा समजा मी उमेदवार असताना आपल्याला सगळीकडं जावं लागतं,
इकडं कॅमेरा पाहू.
सगळीकडं आपल्याला जावं लागतं हे तर माहिती. म्हणून हे बजरंग बाप्पांनी हे मला विचारलं होतं.
सुप्रियाताई सुद्धा अजितदादाच आहे.
म्हणजे अनेक राजकीय परिवार तुम्ही जर बघितले तर सगळेजण आपले आपलं भेटून येतात, करून का ती उमेदवार म्हणून ही त्यांची निवडणूक असली. या संदर्भातलं बजरंग बाप्पांनी निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेस मला विचारलं होतं की असा असा विषय तुम्हाला हे म्हणजे तुमचं काय मत आहे ह्याच्या, म्हणजे तुम्ही उमेदवार आहेत, तुम्ही गेलं पाहिजे म्हणलं, ह्याच्याबद्दल माझं मत काही नाही. आणि ते त्या पद्धतीने भेट घेऊन आले.
ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष पाहायला मिळतो, तुमचं काही आव्हान असणार आहे का या दोन्ही समाजासाठी?
काय बघा, मी समाज म्हणून मी तुम्हाला सांगितलं की आत्तापर्यंत लहान वय माझं आहे, पण प्रत्येक समाजामध्ये मी फिरतो. आणि जसं मी सुरुवातीला पण सांगितलं की 1% असूनसुद्धा लोक आशीर्वाद मला देतात. काय काही लोक दूषित करायचं वातावरण हे करतात आणि हे नेमकं निवडणूक आल्यानंतरच हा विषय होतो.
दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि त्याच्यानंतरही तो खड्डा भरला नाही. विशेष म्हणजे त्याच्या कुटुंबाने तो खड्डा भरला. एक आमदार म्हणून तुमची प्रतिक्रिया काय राहील, कारण की कुटुंबाला येऊन तो खड्डा भरावा लागतोय, मग याच्यावरती?
नाही नाही, या संदर्भात आम्ही सुद्धा सूचना त्या विभागाच्या म्हणजे त्या विभागाला दिलेल्या आहेत.
भैया, तुमचे बंधू आणि तुमचे वडील देखील आज तुमच्यासोबत नाही, ते जयदत्त क्षीरसागरांच्या स्टेजवरती पाहायला मिळाले. येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी सांगितलं की भाऊ आल्यामुळे पाठबळ मिळेल, जयदत्त क्षीरसागरांचं असं म्हणणं आहे. मात्र तुमच्यासोबत नाहीत आज सध्या. कसं पाहता या कौटुंबिक तुमच्या चक्कला?
हे बघा, तुम्ही महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर काय चालू आहे, काय दृश्य आपल्याला दिसतंय, काही कळनाच गेलंय.
पण मी एक ठरवलं आहे की आपण शेवटपर्यंत जे माझ्या आजी 15 वर्ष खासदार राहिल्यात आणि त्या ज्या भूमिकेसोबत राहिल्या त्या पुरोगामी भूमिकेसोबत राहिल्या आणि वारंवार या संदर्भातला म्हणजे आपण कुटुंबाबद्दल विचारतात. आता एक लोकप्रतिनिधी म्हणून मी मागंही एकाला बोलताना सांगितले, एक लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा लोकांनी निवडून दिल्यानंतर मी लोकांसाठी होतो आणि माझं पहिलं काम ह्या सर्व अडचणी, मग पाणी, रस्ते, नाली, ज्या निवडणुकीमध्ये मी सांगितलं होतं त्या संदर्भातला पाठपुरावा करणं हे माझं काम आहे. आणि मी असं ठरवलं काही जरी झालं तर आपण भूमिकेसोबत राहायचं हा माझा निर्णय आहे.
किमान किमान सराटा फाट्यापर्यंत दुरुस्ती मुरुम वगैरे टाकून तरी घ्यावा अशी
किमान सराटा फाट्यापर्यंत तरी करतील का?
माझ्या घरासमोर रोड आहे.
अपेक्षा आहे सगळ्यांना.
खड्डा आहे, खड्डा आहे,
खोदलंय भैया, खोदलंय तुमच्या
नाही, नाही, मी
गेलंच नाही का दुरुस्ती?
ऐका ऐका ऐका.
माझ्या तुम्ही आता नाही, आता तुम्ही ह्याची माहिती घेतली पाहिजे. जे पाठपुरावा करतात की जेव्हा फोटो करतात, बरं झालं तुम्ही मला सांगितलं. एक लोकप्रतिनिधीमधून लोककरात लोककर्ती गोष्ट.